नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. इथं मी काय केलेलं आहे, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. ते दुधाच्या पातेल्यात आहे तसंच मी आता ते तापवायला ठेवलेलं आहे. दूध गरम होते तोवर मी तुम्हाला साहित्य दाखवते. इथं मी विलायची पावडर घेतली, केसर घेतले, 3 मोठी चमचे भरून मिल्क पावडर घेतली आणि हा एक मोठी वाटी भरून नारळाचा खीस घेतलेला आहे. आता आपलं इथं दूध छान असं उकळी फुटलेली आहे दुधाला. आणि आता उकळी फुटल्याच्या नंतर त्यामध्ये काय केलं मी, एक वाटी जो नारळाचा किस तयार करून घेतला होता की नाही तो त्याच्यामध्ये घातला आहे मी. आणि हा छान आता शिजवून घ्यायचा आहे त्या दुधामध्ये. आता ते दूध वरती येतं त्याच्यामुळं हलवून हलवून ते छान असं 4-5 मिनटं असं शिजवून घ्यायचं आहे. तो किस छान शिजला की काय करायचं, आता मी इथं 3 चमचे ही मिल्क पावडर घेतलेली होती, त्यामध्ये थोडंसं थंड दूध घालायचे जे मी बाजूला अगोदरच ठेवलं होतं थोडंसं, आणि त्यामधल्या त्याच्या गुठळ्या होणार नाहीत अशा पद्धतीने सर्व गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. आणि आता हे मिल्क पावडरचं हे दूध त्या खिरीमध्ये घालायचे आणि पुन्हा छान ढवळून घ्यायचे. आणि होता होईल तेवढं दूध कसं आटेल ह्याची काळजी घ्यायची. आणि दूध मिल्क पावडर टाकल्यामुळे काय होतं, दुधाला थोडासा घट्टसरपणा पण येतो आणि आपल्या खिरीला थोडासा दाटसरपणा येतो त्या मिल्क पावडरमुळं. नंतर आता मी इथं विलायची पावडर घालून घेतलेली आहे. विलायची पावडर घातल्यावर पण छान असं ढवळून घ्यायचे. आणि इथं मी केसरच्या काही काड्या घेतलेल्या आहेत त्या घातल्यात. आणि आता मी इथं बदाम घेतलेले आहेत बारीक असे काप करून त्याचे. तुम्हाला जे हवे असतील ते तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी इथं बदामच घातलेले आहेत. आता आपली खीर इथं तयार तर आहेच, परंतु आपण आता त्यामध्ये काय करूयात, आता आपण एक वाटी नारळाचा खीस घेतला होता, त्याच्यासाठी अर्धी वाटी मी इथं साखर घातलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही जास्तही साखरेचं प्रमाण घेऊ शकता. शेवटी आपल्याला ज्याप्रमाणे गोड हवं आहे त्या पद्धतीने आपण साखर त्यामध्ये घालू शकतो. आता आपण सर्व करू. पाहू शकता तुम्ही, आता जरी ही खीर थोडीशी पातळ वाटत असली तरी जशी ती थंड होईल तशी तिला दाटसरपणा येतो.